नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फक्त या महिलांनाच मिळणार मोफत 3 सिलिंडर, सरकारची आदेशामध्ये सुधारणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या महिलांना 3 सिलिंडर मोफत मिळणार व सरकारच्या आदेशामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, फक्त या महिलांनाच मिळणार मोफत 3 सिलिंडर, सरकारची आदेशामध्ये सुधारणा. पहा अपडेट काय आहे. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अन्नपूर्णा स्कीम या 3 मोफत गॅस सिलिंडर योजनेचा म्हणजे free LPG cylinder लाभ दिला जाणार आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 मोफत गॅस सिलिंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत, त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली गॅस जोडणी हे स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजे 3 गॅस सिलिंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, राज्यातील एकूणच या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षातून 3 मोफत गॅस सिलिंडर देण्याचा जो निर्णय आहे तो नुकताच या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि बहुतांश जे काही घरात पुरुषांच्या नावावरती गॅस सिलेंडर नावावर असल्यामुळे त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील जी महिला आहे त्या महिलांना या ठिकाणी थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यामध्ये आदेशात या ठिकाणी सुधारणा केल्याचं दिसून येतो आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांना आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली जी गॅस जोडणी आहे ती स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजे 3 गॅस सिलिंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती म्हणजे या महिलांनाच मिळणार मोफत 3 सिलिंडर, सरकारची आदेशामध्ये सुधारणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.